अंतर तुझे पायी. अंतरात काय संसार आहे का? परिणाम अज्ञानातली भक्ती आहे. म्हणून भक्तीचे दोन प्रकार. अज्ञानातली भक्ती अंतकरणात संसार आहे, कामना आहे, संपत्ती आहे. ज्ञानातली भक्ती अंतकरणामध्ये भगवंतावर प्रेम आहे, ती प्रेमा भक्ती आहे. जी ज्ञानोत्तर आहे ना तीच खरी प्रेमा भक्ती आहे. आणि ज्ञानपूर्व जे आहे ते अज्ञानातली भक्ती आहे. अज्ञानातली भक्ती खरी प्रेमा भक्ती असू शकत नाही. भले कुठली तरी त्याच्यामध्ये इच्छा असेल, काहीतरी इच्छा असेल. मला ज्ञानपूर्व भक्तीमध्ये देवाच्या प्राप्तीची तरी इच्छा आहे. ऐका, आणखी वर्म सांगतो. देवाच्या ज्ञानाच्या प्राप्तीच्या पूर्वी म्हणजे अज्ञानामध्ये होणारी जी भक्ती आहे त्या भक्तीमध्ये किमान देव भेटावा ही काय इच्छा आहे. ज्ञानोत्तर भक्ती अशी आहे की त्या भक्तीमध्ये देव भेटावा ही सुद्धा इच्छा नाही. मग इच्छा काय? भक्ती घडावी हीच इच्छा आहे, चिंतन घडावं हीच इच्छा आहे. करावे चिंतन तेची बरे न भेटून. देव नाही भेटला आणि त्याचं दर्शन नाही झालं तरी चालेल, चिंतन करावं हीच त्याच्या अंतःकरणात इच्छा. भक्तीसाठी भक्ती, चिंतनासाठी चिंतन, चिंतनातच आनंद आहे म्हणतो. देव भेटणी भेटभेटीमध्ये आनंद नाही. याला म्हणायचं ज्ञानोत्तर भक्ती. विठाला विठाला विठाला. आणि ऐका महाराज, काय आहे, ज्याची भक्ती करतो त्याचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. त्याचं ज्ञानच जर आपल्याला नसेल त्याची भक्ती आपण काय करणार? ज्याची भक्ती करायची, ज्याची सेवा करायची, तो कोण आहे, कुठे आहे, कसा आहे, केवढा आहे, त्याचे स्वरूप काय आहे तेच माहिती नाहीये. भक्ती कोणाची करणार, सेवा कोणाची करणार? भक्ती सुद्धा ज्ञाननिष्ठ असली पाहिजे. आणि जर ज्ञाननिष्ठ ती भक्ती उपासना नसेल तर ती भक्ती कदाचित आपलं कल्याण करीलच सांगता येत नाही. उदाहरण सांगतो ऐका, उपनिषदामध्ये उदाहरण आलेलं. एक उशस्ती चाक्रायण नावाचे ऋषी होते. ओला दुष्काळ पडला, एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की जे काही धान्य अन्न त्या पावसामध्ये सगळं नष्ट होऊन गेलं. कालांतराने जे घरामध्ये ठेवलेलं होतं शिल्लक गेल्या वर्षीचं अन्नधान्य ते संपून गेलं. 3-4 वर्ष लगातार दुष्काळ पडलेला, ओला सारखा पाऊस सुरू, लोकांना खायला काय राहिलं नाही, जिकडं तिकडं पाणीच पाणी झालं. एक उशस्ती चाक्रायण नावाचे ब्राह्मण होते, ऋषी होते, विद्वान होते, प्रकांड पंडित.
काय खावं काय प्यावं काही मिळेना. का भिक्षा मागायला? कारण पूर्वीचे वैदिक ब्राह्मण भिक्षेवरच, ब्राह्मणाचं उपजीविका कशावर? भिक्षेवरच असते. आणि लोकांनाच जर खायला काही राहिलं नाही तर भिक्षा काय देतील? महाराज 8-10 दिवस होऊन गेले, उशस्ती चाक्रायणांना काही खायला भेटलं नाही. घरी पत्नी आहे, दोघ जणच आहे. एका दिवशी भुकेनं व्याकुळ झाले, एका गावामध्ये गेले, गावभर फिरले भिक्षा मागत, कोणी काही दिलं ना. एक घोड्यांची सेवा करणारा, त्याला महावत म्हणतात, तो महावत अंगणामध्ये बसला होता, उडीद खात होता, उडीद. तिथे गेली उशस्ती चाक्रायण आणि त्याला भिक्षा मागितली. तो म्हणायला लागला, महाराज दिले असते, पण याला मी हात लावलाय, माझा मुखाचा स्पर्श झालेला आहे, हे आता उच्छिष्ट झालेलं आहे आणि उष्ट मी तुम्हाला कसं देऊ, मला पाप लागेल ना, आणि तुम्ही तरी हे उष्ट कसं खाणार, आणि म्हणून मी देऊ शकत नाही. उशस्ती चाक्रायण म्हणतात, बाबा तसं नाही, महाभारतामध्ये एक आपद धर्म म्हणून प्रकरण आहे, प्राण जायचीच जर वेळ आली तर उष्ट खाल्लं तर चालतं, काही संकोच करू नको, मला थोडेसे उडीद दे, माझ्या आता प्राण जायची वेळ आली. म्हणून त्यानं काय केलं, एक मूठभर अशी उडीद दिली, पाणी द्यायला लागला. उशस्ती चाक्रायण म्हणतात, तुझं पाणी मला नको आहे.